या सर्वांचा उपाय महाराज जगद्गुरु तुकोबारायांनी शेवटच्या चरणात सांगितला. अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार. ही महाराज मरणाची गती मिळवून देणारा उपाय आहे. म्हणून हा अभंग अतिशय महत्वाचा आहे बरं का. हा अभंग घेऊन जा आज. याच्यात महाराज, याच्यात मरणाचं कारण आलं, मरणाची अवस्था आली आणि त्याच्यावर उपाय सुद्धा सांगितला. म्हणून महाराज हा अभंग जगद्गुरु तुकोबारायांनी गाथेमध्ये खर्च केला आणि आपल्या महाराज उद्धार करण्यासाठी हा अभंग आपल्या पुढे ठेवला. म्हणून आज वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने हा अभंग सेवेला निवडलाय. वर्ष श्राद्धाचा विधी कुटुंबासाठी अतिशय महत्वाचा असतो, खूप महत्वाचा. याच्यासारखा संसारी माणसासाठी दुसरा दिवसच नसतो. इतका महाराज महत्वाचा दिवस असतो आणि त्याला वर्षश्राद्ध म्हणतात. काय महाराज वर्षश्राद्धाच्या दिवसाचा महिमा, काय या दिवसाचं महत्व, काय या दिवसाचं श्रेष्ठत्व? अहो, हा दिवस महाराज म्हणजे पर्वणीचा दिवस असतो. हा दिवस म्हणजे महाराज पर्वकाळ असतो. आणि या दिवशी महाराज आपल्या घरातून गेलेली व्यक्ती आपल्या घरी येत असते, तो दिवस असतो. म्हणून या दिवसाला कधी विसरायचं नाही. याचं चिंतन माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये केलं. माऊली म्हणतात, सोम सूर्यादी ग्रहणे येऊनी करती पार्वणे, का माता पिता मरणे अंकित जे दिवस. आपल्या घरातून महाराज ज्या व्यक्ती मृत्युमुखी पडल्या त्या व्यक्ती वर्ष श्राद्धाच्या दिवशी दरवर्षी घरी येतात. फक्त आपल्याला माहित नाहीत. सांगून जाईन, ध्यान देऊन ऐका. आपल्या घरातून महाराज ज्या ज्या व्यक्ती मरण पावल्या त्या सगळ्या व्यक्ती महाराज वर्षातून 3 दिवस आपल्या घरी येतात दारात. ते 3 दिवस ध्यान देऊन ऐका. एक वर्ष श्राद्धाचा दिवस म्हणजे मृत्यूची तीथ, 2 पितरपाठामधली तीथ आणि 3 अक्षय तृतीया. या तिन्ही दिवशी अजिबात महाराज बाहेर जायचं नाही, घरीच गाडून घ्यायचं आणि विधी करायचा असतो. हा, हे सूत्र शास्त्राने सांगितले.
हा, सांगू तुम्हाला, अहो माणसं घरातले गेलेल्या माणसांना विसरली हो. हा, विसरून गेली माणसं.
विसरली तया थोर झाली हानी.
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 पोचतील खाली 84च्या.
पोचतील खाली 84च्या, पोचतील खाली 84च्या.